नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker, Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मौनम सर्वार्थ साधनम या संस्कृत वाक्याप्रमाणेच खरंच शांत राहणं कधी कधी आपल्यासाठी खरंच महत्त्वाचं असतं आणि फायदेशीर देखील असतं. मी असं म्हणत नाहीये की शांत राहा म्हणजे काहीच बोलू नका, पण जिथे नक्कीच गरज नाहीये तिथे शांत राहायला शिका आणि जिथे तुमच्या बोलण्याची गरज आहे तिथे शांत राहून योग्य तो विचार करा आणि मगच योग्य काय आहे ते बोला. हा, आता कधी कधी बोलणाऱ्या व्यक्तीकडे लोक आकर्षित देखील होतात, पण वायफळ बडबड करणाऱ्या व्यक्तीला कोणीच महत्त्व देत नाही, कारण सगळे याचीच वाट बघत असतात की याचं बोलणं कधी संपतंय. सगळेजण वायफळ बडबड करणाऱ्या व्यक्तीच्या बोलण्यामुळे बोर होत असतात. म्हणून शांत राहा आणि शांत राहून विचार करा आणि जेवढे योग्य आहे तेवढेच बोला, पॉइंटनुसार बोला, म्हणजे समोरच्याला वाटेल की हा व्यक्ती विचार करून बोलत आहे, याच्या शब्दांमध्ये खरंच ताकद आहे. मित्रांनो, जी व्यक्ती शांत आणि संयमी असते तिची सर्व लोकांमध्ये एक वेगळीच इमेज असते. म्हणजेच शांत राहणाऱ्या पर्सनकडे पॉवरफुल पर्सनॅलिटी असते, कारण शांत राहणारी व्यक्ती ही शांतपणे विचार करून योग्य तेच बोलत असते आणि शांत राहिल्यामुळे त्या व्यक्तीला योग्य तो विचार करण्यासाठी योग्य तो वेळ मिळतो आणि म्हणूनच ती जे शब्द बोलते, जे निर्णय घेते ते शांत राहून विचार केलेले असतात. म्हणूनच शांत राहणाऱ्या व्यक्तींच्या विचारांना, निर्णयांना खूप महत्त्व असते आणि भविष्याच्या दृष्टीने हे निर्णय खरंच फायदेशीर ठरतात. जेवढं आपण शांत राहू ना तेवढं आपल्याला स्वतःला आपण काय आहोत ते कळेल, आपल्यामध्ये कोणत्या प्रकारच्या चांगल्या क्वालिटीज आहेत किंवा आपल्यामध्ये कोणत्या बॅड क्वालिटीज आहेत ज्या आपल्याला बदलल्या पाहिजेत ते आपल्याला कळेल आणि त्यामुळे आपण स्वतःशी कनेक्टेड राहू शकतो. आणि जे वायफळ बडबड करणारे, अति बोलणारे लोक असतात ना, त्यांना फक्त इतरांच्या लाईफमध्ये इंटरेस्ट असतो, स्वतःच्या लाईफमध्ये काय चाललं आहे किंवा काय बदल केले पाहिजेत हे त्यांना कळतच नाही, कारण ते स्वतःशी कधीच कनेक्टेड नसतात, ते फक्त इतरांशी कनेक्टेड असतात आणि खरं तर त्यांच्या लाईफमध्ये याचा काहीच फायदा नसतो, उलट त्यांचे नुकसानच होत असते. म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व गोष्टींचा फायदा करून घ्यायचा असेल तर शांत राहायला शिका. कधी कधी काय होतं की दोन व्यक्ती बोलत असतात, त्यांना काहीतरी इम्पॉर्टंट टॉपिकवर बोलायचं असतं. त्यांचा टॉपिक हा नाजूक असतो, ज्याच्यावर फक्त त्या दोघांनाच बोलायचं असतं. आणि मग काही काही व्यक्ती अशा असतात, मध्येच काहीतरी दुसरं बोलतात आणि त्यांच्या टॉपिकमध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतो आणि मग त्या दोन्ही व्यक्ती डिस्टर्ब होतात आणि नाराज होतात. त्यांच्या बोलण्यामध्ये कंटिन्युटी राहत नाही. म्हणून जिथे आपल्याला कोणता टॉपिक माहीत नसतो किंवा आपले बोलणे जिथे अपेक्षित नसते तिथे शांत राहा. कधी कधी लाईफमध्ये अशा सिच्युएशन्स येतात की एखाद्या गोष्टीवरून आपल्याला इतरांचे निर्णय पटत नाहीत आणि मग आपलाच निर्णय कसा बरोबर आहे हे आपण सिद्ध करायला जातो. पण तसं करू नका. दुसऱ्यांचे जे डिसिजन्स आहेत त्यांची रिस्पेक्ट करायला शिका. शांत राहा, कोणाशी आर्ग्युमेंट करू नका. शांत राहून विचार करायला शिका आणि शांत राहून विचार केल्यामुळे तुम्हाला तुमचा निर्णय कोणत्या प्रकारे दुसऱ्यांना सांगता येईल जेणेकरून त्यांना हर्ट होणार नाही आणि तुमचा निर्णय त्यांना पटेल अशा रीतीने त्यांना सांगा. आता इथं तुम्ही शांत राहिलात तर तुम्हाला तुमचा निर्णय सांगण्यासाठी वेळ मिळेल आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचा चुकीचा निर्णय घेतलेला नाही, तुम्ही सर्व बरोबरच सांगत आहात असं समोरच्याला तुमच्यावर विश्वास बसेल. मित्रांनो, आपल्या ज्या क्लोज पर्सन्स असतात त्यांना कधी कधी आपल्याला काहीतरी गोष्टी शेअर करायच्या असतात, पण प्रत्येक वेळी त्यांना आपली मतं पाहिजेत आहेत असं नसतं. त्यामुळे फक्त शांत राहून ऐका आणि जर त्यांनी तुम्हाला काही विचारलं तरच बोला, पण लगेच बोलू नका. त्यांना जे हवं आहे त्याचा विचार करा आणि शांतपणे त्यांच्याशी बोला, जेणेकरून त्यांना कोणत्या गोष्टीचं दुःख झालं असेल तर आपल्या शांतपणे बोलल्यामुळे नक्कीच ते या दुःखातून बाहेर येण्याचा प्रयत्न करतील. जेव्हा ग्रुपमध्ये कोणत्या तरी इम्पॉर्टंट सब्जेक्टवर डिस्कशन चाललेलं असतं आणि काही लोकांना अशी सवय असते की मग त्या टॉपिकविषयी ते रॉंग बोलतात, म्हणजेच त्यांना काही माहीत नसतं पण केवळ इतरांवर इम्प्रेशन पाडण्यासाठी ते काहीतरी बोलत असतात आणि चुकीचं बोलत असतात. त्यांना असं वाटतं की आपल्या बोलण्यामुळे समोरच्यावर इम्प्रेशन पडेल, पण खरं तर तसं नसतं. त्या व्यक्तीची इमेज तिथे खराब होते. म्हणून जिथे आपल्याला काही माहीत नाही तिथे शांत राहायला शिका.
कधी कधी आपल्याला खूप राग येतो. राग कोणत्या तरी गोष्टींचा असू शकतो किंवा कोणत्या तरी व्यक्तीवर आपला राग असू शकतो आणि त्या रागात आपण इतकं बोलून जातो की मग कधी कधी आपले सगळे सिक्रेट्स आपण सगळ्यांना सांगून बसतो आणि लोक त्याचाच गैरफायदा घ्यायला चालू करतात. म्हणून कधीही राग आला तर शांत राहा. ॲटलिस्ट शांत राहिल्यामुळे तुम्ही काहीच बोलणार नाही आणि तुमचा राग शांत व्हायला मदत होईल. कधी कधी आपलं एखाद्यासोबत भांडण होतं आणि त्या भांडणामध्ये मीच का शांत बसू असं म्हणून आपण समोरच्याला वाटेल ते बोलायला लागतो, इतकं की मग समोरच्याला आपल्यासोबत भांडण्यामध्ये आणखी जोर येतो आणि या भांडणामध्ये आपण समोरच्याला हर्ट होत असे असे बोलतो आणि समोरचाही आपल्याला हर्ट होईल असे बोलत असतो. यामध्ये दोघांचीही मने हर्ट होतात आणि दोघांचाही राग वाढतो आणि भांडणे वाढत जातात. त्यामुळे शक्यतो शांत राहा. शांत राहिल्यावर समोरचा जास्त बडबड करणार नाही. या उलट तुम्ही शांत बसलात तर त्याच्या बोलण्यामुळे तुम्हाला हर्ट होत आहे हे समोरच्याला समजेल आणि तुम्ही शांत झाला की तोही शांत होईल. म्हणून शांत राहायला शिका. जसं पैसा नसल्यावर आपण वायफळ खर्च करत नाही, तसं तुमच्याकडे नॉलेज नसेल तर वायफळ बडबड करू नका. कारण जर तुम्ही वायफळ बडबड कराल तर तुमचे अज्ञान जगासमोर दिसून येईल आणि लोकांमध्ये तुमची किंमत राहणार नाही. म्हणून जेव्हा एखाद्या गोष्टीचं नॉलेज नसतं त्यावेळी ते नॉलेज घ्या आणि त्यामध्ये अपडेटेड राहा आणि मगच योग्य ते बोला. पण जेव्हा तुमच्याकडे नॉलेज नसते त्यावेळी शांत राहायला शिका. शांत राहिल्यामुळे तुमची इज्जत इतरांच्या नजरेमध्ये कमी होणार नाही आणि तुमचे अज्ञान सर्वांसमोर येणार नाही. जेव्हा आपण बोलतो त्यावेळी आपल्या गोष्टी आपण फक्त इतरांना सांगत बसतो आणि त्यातून आपल्याला काहीच फायदा होत नसतो. पण ज्यावेळी आपण शांत राहून समोरच्या पर्सनचं ऐकत असतो त्यावेळी समोरची पर्सन नेमकं काय बोलत आहे, तिला काय बोलायचं आहे, त्या व्यक्तीमध्ये कोणत्या चांगल्या क्वालिटीज आहेत, त्या व्यक्तीचे कोणते विचार चांगले आहेत ते आपल्याला कळते. त्या व्यक्तीचा स्वभाव आपल्याला कळतो, त्या व्यक्तीकडे काय नॉलेज आहे ते आपल्याला कळतं आणि मग आपल्या नॉलेजमध्ये देखील वाढ व्हायला सुरुवात होते. म्हणून शांत राहून तुम्ही समोरच्या पर्सनचं ऐकायला शिका. बघा फ्रेंड्स, शांत राहण्याचे इतके सारे फायदे आहेत. म्हणून आजपासून असे शांत राहून स्वतःचा फायदा करून घ्या. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.